नमस्कार मित्रांनो, आज आपण सातवा पाठ बघूया, मृदा. थोडे आठवूया, मृदेत असणारे विविध घटक कोणते, मृदा निर्मितीसाठी अजैविक घटक कोठून येतात, मृदेमधील विविधता कशामुळे निर्माण होते. वरील प्रश्नाच्या आधारे मृदेबद्दलची काही माहिती व वैशिष्ट्य लक्षात आली असतील. आता आपण मृदेची सविस्तर ओळख करून घेऊया. मृदेच्या निर्मितीमध्ये मूळ खडक, प्रादेशिक हवामान, जैविक घटक, जमिनीचा उतार व कालावधी हे घटक विचारात घेतले जाते. बघा, मृदेच्या निर्मितीमध्ये कोणते घटक विचारात घेतले जाते? तर मृदेच्या निर्मितीमध्ये मूळ खडक, प्रादेशिक हवामान, जैविक घटक व जमिनीचा उतार व कालावधी हे घटक विचारात घेतले जाते. या घटकांचा सविस्तर अभ्यास आपल्याला समोर बघायचा आहे. या सर्व घटकांच्या एकत्रित परिणामातून मृदेची निर्मिती होते. मृदा निर्मितीसाठी आवश्यक घटक बघूया. मृदा निर्मितीसाठी आवश्यक कोणते घटक आहे? मूळ खडक हा आवश्यक घटक आहे. प्रादेशिक हवामान आणि कालावधी. आपण मूळ खडक बघूया. प्रदेशातील मूळ खडक हा मृदा निर्मितीचा महत्त्वाचा घटक असतो. प्रदेशाच्या हवामानानुसार आणि खडकाच्या काठिण्यानुसार मूळ खडकाचे विदारण होते. त्यामुळे मूळ खडकाचा भुगा होऊन मृदा तयार होते. मृदा कशी तयार होते? प्रदेशाच्या हवामानानुसार आणि खडकाच्या काठिण्यानुसार मूळ खडकाचे विदारण होते. त्यामुळे मूळ खडकाचा भुगा होऊन मृदा तयार होते. उदाहरणार्थ महाराष्ट्रातील दख्खनच्या पठारावर असलेला बेसॉल्ट या मूळ खडकाचे विदारण होऊन काळी मृदा तयार होते. या मृदेला रेगूर मृदा म्हणतात. बघा, हे विचारले जाते, रेगूर मृदा कोणत्या मृदेला म्हटलं जाते? काळी मृदेला. आणि काळी मृदा हे कोणत्या मूळ खडकापासून तयार होते? बेसॉल्ट या मूळ खडकापासून तयार होते. आणखी एक प्रश्न, महाराष्ट्रातील दख्खनच्या पठारावर कोणता मूळ खडक आढळतो? बेसॉल्ट हा मूळ खडक आढळतो. या प्रकारे तुम्ही सुद्धा लक्षात राहू द्या. दक्षिण भारतातील ग्रेनाइट व नीस या मूळ खडकापासून तांबडी मृदा तयार होते. बघा, तांबडी मृदा कोणत्या मूळ खडकापासून तयार होते? ग्रेनाइट व नीस या मूळ खडकापासून तांबडी मृदा तयार होते. प्रादेशिक हवामान बघूया. मृदा निर्मितीसाठीचा आवश्यक असणारा हा एक महत्त्वाचा घटक आहे. मूळ खडकाचे विदारण होणे. विदारण होणे म्हणजे काय? अपक्षय होणे. अपक्षय म्हणजे झीज होणे. मूळ खडकाचे झीज होणे हा मृदा निर्मितीसाठीचा पहिला टप्पा असतो. विदारण प्रक्रिया ही प्रदेशाच्या हवामानावर ठरते. बघा, झीज होण्याची प्रक्रिया ही कशावर ठरते? प्रदेशाच्या हवामानावर ठरते. प्रदेशाचे हवामान विदारण प्रक्रियेची तीव्रता ठरवते. एकाच मूळ खडकापासून वेगवेगळ्या प्रकारची मृदा हवामानातील फरकामुळे तयार झालेली पाहावयास मिळते. हे लक्षात घ्या. एकाच मूळ खडकापासून वेगवेगळ्या प्रकारची मृदा. वेगवेगळ्या प्रकारची मृदा म्हणजे काय? तर कलर, तांबडी मृदा, काळी मृदा. एकाच मूळ खडकापासून वेगवेगळ्या प्रकारची मृदा हवामानातील फरकामुळे तयार झालेली पाहावयास मिळते. या ठिकाणी एक प्रश्न बनू शकतो. बघा, एकाच मूळ खडकापासून वेगवेगळ्या कलरची मृदा कशामुळे तयार होते? तर हवामानातील फरकामुळे तयार होते. हे लक्षातच राहू द्या. उदाहरणार्थ सह्याद्रीच्या पश्चिम भागात हवामान दमट असतो. बघा, सह्याद्रीच्या पश्चिम भागात हवामान कसं असते? दमट असते. इथे बेसॉल्ट या खडकाचे अपक्षालन होऊन जांभळी मृदा तयार होते. हा मृदेचा प्रकार दख्खनच्या पठारावर कोरड्या हवामानामुळे निर्माण होणाऱ्या रेगूर मृदेपेक्षा वेगळा आहे. जैविक घटक बघूया.
जैविक घटक काय आहे? मृदा निर्मितीसाठी आवश्यक असणारा घटक आहे. बघूया. खडकाचे विदारण होऊन त्यांचा भुगा तयार होतो, परंतु हा भुगा म्हणजे मृदा नव्हे. मृदेमध्ये खडकाच्या भुग्याशिवाय जैविक पदार्थ मिसळले जाणे आवश्यक असते. हे जैविक पदार्थ प्रदेशातील वनस्पती व प्राणी यांच्या विघटनातून मृदेत मिसळतात. वनस्पतीची मुळे, पालापाचोळा, प्राण्यांचे मृतावशेष इत्यादी घटक पाण्यामुळे कुजतात. तसेच त्यांचे विविध जीवांमार्फत विघटन होतात. उदाहरणार्थ गांडूळ, सहस्त्रपाद म्हणजेच पैसा किडा, वाढवी, गोम, मुंग्या इत्यादी. अशा विघटित झालेल्या जैविक पदार्थास ह्युमस असे म्हणतात. हे लक्षात घ्या. ह्युमस म्हणजे काय? विघटित झालेल्या जैविक पदार्थास ह्युमस असे म्हणतात. मृदेमध्ये ह्युमसचे प्रमाण अधिक असेल तर मृदा सुपीक असते. हे लक्षात घ्या. मृदा सुपीक कधी असते? जेव्हा मृदेमध्ये ह्युमसचे प्रमाण अधिक असेल तेव्हा मृदा सुपीक असते. या ठिकाणी आणखी एक प्रश्न बनू शकतो. जैविक पदार्थाचे विघटन करणारे विविध जीव कोणते? गांडूळ, सहस्त्रपाद हे एक नाव लक्षात राहू द्या, वेगळं आहे. पैसा किडा, वाढवी, गोम, मुंग्या या प्रकारचा प्रश्न सायन्समध्ये आपल्याला विचारला जाऊ शकते, म्हणून लक्षात राहू द्या. समोर बघूया. अनेक जीवांमार्फत विघटनाची प्रक्रिया होत असते. त्यामुळेच अलीकडे गांडूळ खत निर्मितीचे प्रयोग मोठ्या प्रमाणावर केले जात आहे. गांडूळ खत किंवा कंपोस्ट खत निर्मितीची प्रक्रिया समजून घ्या. खत निर्मितीच्या प्रक्रियेला काही कालावधी लागतो व त्याला काही आवश्यक घटकही लागतात. उदाहरणार्थ ओला कचरा, पाणी, उष्णता इत्यादी. कालावधी बघूया. मृदा निर्मिती हे एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमध्ये मूळ घटकाचे विदारण, हवामान व जैविक घटक या सर्व बाबीचा समावेश होतो. ही प्रक्रिया मंद गतीने होत असल्यामुळे मृदा निर्मितीचा कालावधी मोठा असतो. उच्च दर्जाच्या मृदेचा 2.5 सेमीचा थर निर्माण होण्यासाठी हजारो वर्षाचा कालावधी लागतो. यावर मृदा अनमोल आहे हे लक्षात घ्या. जास्त तापमान व जास्त पाऊस असलेल्या प्रदेशात मृदा निर्मितीची प्रक्रिया जलद होत असते. या ठिकाणी आपल्यासाठी एक प्रश्न बनू शकतो की कोणत्या प्रदेशात मृदा निर्मितीची प्रक्रिया जलद होत असते? जास्त तापमान व जास्त पाऊस असलेल्या प्रदेशात मृदा निर्मितीची प्रक्रिया जलद होत असते. त्या मानाने कमी तापमान व कमी पाऊस असलेल्या प्रदेशात मृदा निर्मितीचा प्रक्रिया कालावधी जास्त लागतो. निसर्गाकडून मिळालेली मृदा हे एक साधन म्हणून मनुष्य वापरतो. त्याचा प्रामुख्याने शेतीसाठी वापर केला जातो. कित्येकदा जास्त उत्पादन मिळवण्यासाठी शेतात अनेक प्रकारची रासायनिक खते, कीटकनाशके यांचा वापर केला जातो. त्यामुळे मृदेची गुणवत्ता कमी होते. आपल्याला यावर प्रश्न विचारला जाते की मृदेची गुणवत्ता कमी होण्याचे कारण कोणते? आपल्याला माहिती हवं की रासायनिक खते व कीटकनाशकांचा वापर केल्याने मृदेची गुणवत्ता कमी होत असते. हे लक्षात घ्या. हे नेहमी लक्षात ठेवा. मृदा म्हणजे माती नव्हे, अपचय झालेल्या खडकांचा भुगा, अर्धवट किंवा पूर्णपणे कुजलेले सेंद्रिय पदार्थ व असंख्य सूक्ष्मजीव मृदेमध्ये असतात. मृदेत जैविक आणि अजैविक घटकांमध्ये सातत्याने आंतरक्रिया घडत असतात. वनस्पतीच्या वाढीस आवश्यक असणारी पोषण द्रव्ये त्यांना मृदेमधून मिळतात. मृदा ही एक परिपूर्ण परिसंस्था आहे. याउलट माती हा एक पदार्थ आहे. हे लक्षात घ्या. मृदा ही एक परिपूर्ण परिसंस्था आहे. याउलट माती काय आहे तर एक पदार्थ आहे. थोडक्यात काय तर कुंभार वापरतो ती माती आणि शेतकरी वापरतो ती मृदा. शेतकरी मृदा परिसंस्थेचा वापर करतो तर कुंभार माती या पदार्थाचा वापर करतो. हे लक्षात घ्या. या ठिकाणी कृती दिली आहे. सारख्या आकाराच्या 3 कुंड्या घेतल्या आहे. एक कुंडी रिकामी घेतली आहे. दुसऱ्या कुंडीच्या तळाचे छिद्र बंद करून त्यात फक्त पाणी भरले आहे आणि तिसऱ्या कुंडीमध्ये मृदा भरली आहे.
तीनही कुंड्यात कोणत्याही बिया टाका. तीनही कुंड्या उन्हात ठेवा आणि त्यातील रिकाम्या व मृदा भरलेल्या कुंड्यात 4-5 दिवस थोडे थोडे पाणी टाका व निरीक्षण करा. खालील प्रश्नाची उत्तरे द्या. रिकाम्या कुंडीतील व फक्त पाणी असलेल्या कुंडीतील बियांचे काय झाले? मृदा असलेल्या कुंडीतील बियांचे काय झाले? यावरून तुम्ही काय अनुमान काढाल? या कृतीवरून आपल्याला काहीतरी महत्त्वाचं समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. याची माहिती आपल्याला समोर दिली आहे. बघूया आपण भौगोलिक स्पष्टीकरण बघूया. पृथ्वीवरील सजीव सृष्टीतील महत्त्वाचा घटक म्हणजे वनस्पती होय. या वनस्पतीची निर्मिती, वाढ आणि आधार म्हणून मृदेचे असाधारण महत्त्व आहे. ज्या प्रदेशात सुपीक मृदा आहे तेथे वनस्पती जीवन मोठ्या प्रमाणात समृद्ध झालेले असते. उदाहरणार्थ विषुववृत्तीय प्रदेश. ज्या प्रदेशात सुपीक मृदा नसते तेथे वनस्पतीची वाढ कमी होते. उदाहरणार्थ वाळवंटी प्रदेश. मृदेची कमतरता असते तेथे वनस्पती जीवनाचा अभाव आढळतो. उदाहरणार्थ ध्रुवीय प्रदेश. केवळ योग्य हवामान, भरपूर पाणी आणि सूर्यप्रकाश असल्याने वनस्पती जीवन समृद्ध होऊ शकत नाही. वनस्पतीच्या योग्य वाढीसाठी सुपीक मृदा महत्वाची असते, हे लक्षात घ्या. वनस्पतीच्या योग्य वाढीसाठी सुपीक मृदा महत्वाची असते. जरा विचार करा, विषुववृत्तीय प्रदेशात सुपीक मृदा का आढळते? वाळवंटी प्रदेशात वनस्पती तुरळक का आढळतात? जमिनीत बी टाकल्याने पीक येते हे मानवाला समजल्याने त्याने मृदेचा वापर करायला सुरुवात केली. हळूहळू त्याच्या हे लक्षात आले की नदीकाठच्या सुपीक मृदेत पीक जास्त चांगले येते. मग मानव नदीकाठच्या प्रदेशात समूहाने राहू लागला. त्यामुळे नदीकाठी मानवाच्या प्राचीन संस्कृतीचा उदय झाला. उदाहरणार्थ सिंधू, हडप्पा संस्कृती. बघा, या ठिकाणी तुम्हाला नदीकाठी मानवाच्या प्राचीन संस्कृतीचा उदय कसा झाला हे सांगत आहे. आपण एकदा पुन्हा वाचून घेऊया. जमिनीत बी टाकल्याने पीक येते हे मानवाला समजल्याने त्याने मृदेचा वापर करायला सुरुवात केली. हळूहळू त्याच्या हे लक्षात आले की नदीकाठच्या सुपीक मृदेत पीक जास्त चांगले येते. मग मानव नदीकाठच्या प्रदेशात समूहाने राहू लागला. त्यामुळे नदीकाठी मानवाच्या प्राचीन संस्कृतीचा उदय झाला. मोठ्या प्रमाणात वाढणाऱ्या लोकसंख्येसाठी मानव शेतीमधून अन्नधान्य मिळवू लागले. शेती व त्यातील पिकांचे उत्पादन हे मुख्यत्वे करून पाण्याची उपलब्धता व प्रदेशातील मृदेवर आधारित असते हे त्यांच्या लक्षात आले. सुपीक मृदेच्या शोधात व तेथे स्थानिक होण्यास मानवी समूहात स्पर्धा होऊ लागली. त्यानंतर पीक भरघोस येण्यासाठी मृदेची प्रत वाढवण्याचे विविध प्रयत्न मानव करू लागला. त्यासाठी विविध प्रकारचे खते तो वापरू लागला. त्यामुळे शेतीच्या उत्पादनात विक्रमी वाढ झाली. मृदेच्या प्रकारानुसार अन्नधान्य, फुले, फळे इत्यादी उत्पादने घेतली जातात. महाराष्ट्रातील दख्खन पठारावरील रेगूर मृदेत प्रामुख्याने ज्वारी, बाजरीसारखे धान्य पिकाचे उत्पादन होते. तर कोकण, केरळ, तमिळनाडू, कर्नाटक या प्रदेशातील मृदेत तांदळाचे उत्पादन होते. बघा, हे कोणते प्रदेश आहे? कोकण, केरळ, तमिळनाडू, कर्नाटक हे समुद्र किनाऱ्यावरील प्रदेश आहे आणि या ठिकाणी कोणते धान्य उत्पादन होते? तांदळाचे. मध्य प्रदेशातील पाण्याचा निचरा होणाऱ्या मृदेत बटाटा या पिकाचे उत्पादन होते, हे लक्षात राहू द्या. मध्य प्रदेशातील पाण्याचा निचरा होणाऱ्या मृदेत बटाटा या पिकाचे उत्पादन होते. स्थानिक उत्पादनानुसार तेथील मानवाचे आहार निश्चित होते.
ज्या प्रदेशात शेतीयोग्य मृदा नाही त्यांना आजूबाजूच्या प्रदेशातून धान्य आयात करून त्यांची गरज भागवावी लागते. उदाहरणार्थ सौदी अरेबिया, कतार, ओमान इत्यादी देश त्यांच्या गरजा चीन, भारत, अमेरिका या देशातून माल आयात करून भागवतात. ज्या प्रदेशात सुपीक मृदा असते त्या प्रदेशात अन्नधान्याची स्वयंपूर्णता दिसते. त्यामुळेच अशा प्रदेशात लोकवस्ती केंद्रित झालेली आढळते. अशा प्रदेशात शेती उत्पादनावर आधारित उद्योगधंदे विकसित होतात. उदाहरणार्थ ऊस उत्पादन क्षेत्रात साखर कारखाने, फलोत्पादन क्षेत्रात फळे प्रक्रिया उद्योग इत्यादी. अशा प्रकारचा पुढे विकास झालेला दिसून येतो. या आकृतीमध्ये आपल्याला मृदेचे प्रमुख प्रकार व सर्वसाधारण वितरण दाखवलं आहे. या ठिकाणी बघा, या कलरने जाडी भरडी व काळी मृदा दाखवली आहे. महाराष्ट्राभर कोणती मृदा आढळते? फक्त पूर्वेचा एवढा भाग आणि एवढा भाग आणि पश्चिमेचा एवढा भाग सोडला तर पूर्ण महाराष्ट्राभर जाडी भरडी व काळी मृदा आढळते. जांभी मृदा कुठे आढळते बघा, कोकण प्रदेशात आढळते. कोकण प्रदेशातील कोणते जिल्हे? सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड. आणि बघा नाशिकमध्ये सुद्धा आढळते या ठिकाणी. आणि सर्वात महत्वाचं जांभी मृदा पूर्वेमध्ये कोणत्या जिल्ह्यात आढळते? गडचिरोलीमध्ये. हे अतिशय महत्वाचं आहे, लक्षातच राहू द्या, कारण की सर्वांना माहिती आहे की जांभी मृदा कोकण प्रदेशामध्ये आढळते, म्हणून हे लक्षात घ्या. किनारपट्टीवरील गाळाची मृदा कुठे आढळते बघा, या ठिकाणी कोकण प्रदेशामध्ये येते बघा. मुंबई उपनगर जिल्हा, मुंबई शहर जिल्हा आणि रायगडमध्ये सुद्धा येते बघा, या ठिकाणी दिली आहे. पिवळसर तपकिरी मृदा डोंगराळ प्रदेशामध्ये आहे बघा, या ठिकाणी कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर या ठिकाणी ठाणे जिल्ह्यामध्ये पण येते, नाशिक. आणि बघा पूर्वेमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते? गडचिरोलीमध्ये, गोंदियामध्ये आणि भंडारा या जिल्ह्यामध्ये आढळते. तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे? जांभी मृदा पूर्वेमध्ये कोणत्या जिल्ह्यात आढळते? गडचिरोली जिल्ह्यामध्ये. कारण जांभी मृदा कोकणामध्ये आढळते हे सर्वांना माहिती असतं, हे गडचिरोलीमध्ये सुद्धा आढळते, हे थोडं वेगळं आहे म्हणून लक्षात घ्या. आणि किनारपट्टीवरील गाळाची मृदा लक्षात घ्या. महाराष्ट्रामध्ये पूर्ण एवढा किनारपट्टीचा एरिया आहे, पण किनारपट्टीवरील गाळाची मृदा कुठे आढळते? फक्त एवढ्याच एरियामध्ये. म्हणून तुम्हाला हे एवढा एरिया देऊन कन्फ्यूज करू शकते, म्हणून हे जिल्हे लक्षात राहू द्या. किनारपट्टीवरील गाळाची मृदा आणि जांभी मृदा हे लक्षात घ्या. आकृती 7.2 मधील नकाशाचे निरीक्षण करून पुढील प्रश्नाचे उत्तरे सांगायचे आहे आपल्याला. कोणत्या प्रकारच्या मृदेने महाराष्ट्रातील सर्वात जास्त भूभाग व्यापला आहे? आत्ताच बघितलं आपण, काळी मृदेने महाराष्ट्रातील सर्वात जास्त भूभाग व्यापला आहे. जांभी मृदा कोणकोणत्या भागात आढळते? पूर्वेमध्ये आणि पश्चिमेमध्ये. पश्चिमेमध्ये कुठे? कोकण भागामध्ये आणि पूर्वेमध्ये गडचिरोली एरियामध्ये, गडचिरोली जिल्ह्यामध्ये, हे लक्षात घ्या. महाराष्ट्रातील नदी खोऱ्यात कोणती मृदा आढळते? सह्याद्री पर्वताच्या भागात असलेली मृदा कोणती? बघा, सह्याद्री पर्वताच्या भागात कोणती मृदा आहे? गाळाची मृदा कोणत्या प्रदेशात आढळते? कोकण प्रदेशामध्ये गाळाची मृदा आढळते. कोणकोणते जिल्हे होते? मुंबई उपनगर, मुंबई शहर आणि रायगडमध्ये गाळाची मृदा आढळते.
तुम्ही महाराष्ट्रातील मृदेचे प्रमुख प्रकार अभ्यासले. मृदेचा रंग, पोत, घडण प्रक्रिया, थरांची जाळी इत्यादीच्या आधारे राज्यातील मृदेचे 5 प्रमुख प्रकार करता येतात. बघा, महाराष्ट्रात मृदेचे किती प्रकार आहे? 5 प्रकार आहे. कोणते 5 आपण नकाशामध्ये बघितले आहे. जाळी भरडी मृदा बघूया. विदारण क्रिया व कमी पाऊस यांच्या परिणामातून हा मृदा प्रकार तयार होतो. बघा, जाडी भरडी ही मृदा कशी तयार होते? विदारण क्रिया व कमी पाऊस यांच्या परिणामातून हा मृदा प्रकार तयार होतो. पठाराच्या पश्चिम भागात घाटमाथ्यावर ही मृदा आढळते. उदाहरणार्थ अजिंठा, बालाघाट व महादेव डोंगर या मृदेत ह्युमसचे प्रमाण नगण्य असते. म्हणजेच बघा, ही मृदा खूप जास्त सुपीक असेल का? नाही. का? कारण सुपीक मृदेमध्ये ह्युमसचे प्रमाण अधिक असले पाहिजे. हे बघितलं होतं आपण. समोर बघूया. जांभी मृदा बघूया. सह्याद्रीच्या पश्चिमेस कोकण किनारपट्टीत व पूर्व विदर्भात या मृदेचा विस्तार आढळतो. आपण बघितलं होतं पूर्व विदर्भात कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते ही मृदा? गडचिरोली जिल्हा. हे लक्षातच राहू द्या हा जिल्हा. अतिपावसाच्या प्रदेशात खडकाचे झालेले विदारण मोठ्या प्रमाणात वाहून जाते, त्यामुळे मूळ खडक उघडा पडतो. खडकातील लोहाचा वातावरणातील वायूशी संयोग घडून रासायनिक क्रिया घडते, त्यातून ही मृदा निर्माण होते. या मृदेचा रंग तांबडा असतो. बघा, जांभी मृदा म्हणजे त्याचा कलर जांभळा आहे असा विचार करू नका, तर त्याचा कलर कोणता? तांबडा असतो. किनारपट्टीवरील गाळाची मृदा बघूया. कोकणातील बहुतांश नद्या लांबीला कमी परंतु अति वेगाने वाहतात, त्यामुळे त्यांनी वाहून आणलेला गाळ नदीच्या मुखाशी साचतो. पश्चिम किनाऱ्यावर नद्यांच्या मुखाशी ही मृदा निर्माण झाली आहे. बघा, पश्चिम किनाऱ्यावर नद्यांच्या मुखाशी कोणती मृदा निर्माण झाली आहे? किनारपट्टीवरील गाळाची मृदा. उदाहरणार्थ धरमतर, पनवेल इत्यादी परिसर. पिवळसर तपकिरी मृदा बघूया. अतिरिक्त पावसाच्या प्रदेशात ही मृदा आढळते. ही मृदा फारशी सुपीक नसते, त्यामुळे शेतीसाठी या मृदेचा उपयोग कमी होतो. चंद्रपूर भंडाऱ्याचा पूर्व भाग व सह्याद्री पर्वतीय भागात ही मृदा प्रामुख्याने आढळते. मृदा प्रकार व त्याचे वितरण पाहता असे लक्षात येते की राज्यातील हवामान, मूळ खडक व कालावधी यांचा प्रभाव मृदा निर्मितीवर पडताना दिसतो. या ठिकाणी एक कृती दिली आहे, तुम्ही फक्त ऐका. मातीच्या 2 टेकड्या तयार करा. त्यातील एका टेकडीवर गहू किंवा कोणतेही रोप उगवेल असे बी टाका. 4-5 दिवस त्या टेकड्यावर थोडे थोडे पाणी टाका. रोपे उगवल्यानंतर 5-6 दिवसांनी दोन्ही टेकड्यांवर झारीने पाणी टाका व निरीक्षण करा. आकृती 7.3 पहा. आकृती 7.3 मध्ये टेकडीचा प्रयोग दाखवला आहे. या प्रकारे बी टाकून झारीने पाणी टाकत आहे. इथे रोपे सुद्धा उगवली आहे बघा. मृदा धूप व अवनती बघूया. हा पॅराग्राफ आपल्यासाठी महत्वाचा आहे, यावर आपल्याला प्रश्न विचारले आहे म्हणून लक्ष देऊन बघा. वारा व पाणी यामुळे मृदेचा थर वाहून जातो, म्हणजे मृदेची धूप होते. बघा, मृदेची धूप होणे म्हणजे काय? मृदेचा थर वाहून जाणे म्हणजेच मृदेची धूप होणे होय. हवामान आणि प्राकृतिक रचनेतील विविधता यामुळे मृदेची धूप होते. बघा, मृदेची धूप कशामुळे होते? हवामान आणि प्राकृतिक रचनेतील विविधतेमुळे मृदेची धूप होते. मृदेची जशी धूप होते तसेच काही कारणाने मृदेचे आरोग्य बिघडते, यास मृदेची अवनती होणे असे म्हणतात.
बघा, मृदेची अवनती होणे म्हणजे काय? तर मृदेचे आरोग्य बिघडणे यास मृदेची अवनती होणे असे म्हणतात. शेतीतून अधिक उत्पादन मिळवण्यासाठी रासायनिक खते, जंतुनाशके, तणनाशके इत्यादीचा वापर केला जातो. रसायने आणि खताच्या अशा अतिरेकी वापरामुळे मृदेची अवनती घडून येते. हे लक्षात ठेवा. यावर आपल्याला प्रश्न विचारला आहे की मृदेची अवनती कशामुळे घडून येते? रसायने आणि खताच्या अतिरेकी वापरामुळे मृदेची अवनती घडून येते. अतिरिक्त जलसिंचनामुळे जमिनीतील क्षार वर येतात व जमीन खारपट बनते. बघा, या ठिकाणी तुम्हाला एक प्रश्न विचारला जाऊ शकते, अतिरिक्त जलसिंचनामुळे काय होते? जमिनीतील क्षार वर येतात व जमीन खारपट बनते. हे लक्षातच राहू द्या. जमिनीतील क्षार वर येतात व जमीन खारपट बनते. अतिरिक्त जलसिंचनामुळे जमिनीतील क्षार वर येतात व जमीन खारपट बनते. रासायनिक द्रव्यांच्या अतिवापरामुळे ती द्रव्ये मृदेत वर्षानुवर्ष तशीच राहतात, पण त्यामुळे मृदेतील सूक्ष्मजीव नाहीसे होण्याचा धोका असतो. मृदेतील ह्युमसचे प्रमाण देखील कमी होत जाते व वनस्पतींना आवश्यक पोषणद्रव्ये मृदेतून मिळेनासे होतात. मृदेचा सामू म्हणजेच pH value बिघडला असल्यास मृदेचे आरोग्य बिघडते असे समजतात. बघा, मृदेची अवनती होणे म्हणजे या प्रकारे मृदा होते. भौगोलिक नामांकनाबद्दल आपल्याला माहिती दिली आहे, बघूया. कोणत्याही मृदेमध्ये विशिष्ट पीक उत्तम प्रतीचे येते, त्यामुळे ते उत्पादन त्या प्रदेशाचे खास वैशिष्ट्य असते. अशा पिकांना जागतिक भौगोलिक नामांकन दिले जाते. उदाहरणार्थ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हापूस आंबा, बीड जिल्ह्यातील सीताफळ, नागपूरची संत्री. नागपूरची संत्री सर्वांना माहिती असते, पण हे लक्षात घ्या, बीड जिल्ह्यातील सीताफळ आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हापूस आंबा. या आकृतीमध्ये आपल्याला मृदेची धूप दाखवली आहे. बघा, या प्रकारची मृदा असते. मृदा संधारण बघूया. यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले आहे. मृदेचे महत्त्व लक्षात घेता तिचे संधारण करणे महत्वाचे आहे. शेतीतील सुपीक मृदा पावसाच्या पाण्यासोबत वाहून जाऊ नये म्हणून शेतांना बांध बंदिस्त करतात. बांधावर योग्य प्रमाणात झुडपांची लागवड करणे, शेतात जास्त उताराच्या भागावर दगडाच्या सहाय्याने बांध घालणे अशी कामे मृदा संधारण विभागामार्फत केली जातात. वृक्ष लागवड केल्याने वाऱ्याच्या वेगावरही नियंत्रण आणता येते. हे लक्षात घ्या. वृक्ष लागवड केल्याने वाऱ्याच्या वेगावरही नियंत्रण आणता येते. वाऱ्यामुळे होणारी मृदेची धूप त्यामुळे थांबते. बघा, वाऱ्यामुळे होणारी मृदेची धूप त्यामुळे थांबते. कशामुळे? वृक्ष लागवड केल्यामुळे. हे महत्वाचं, यावर आपल्याला प्रश्न विचारले जाते. वनस्पतीची मुळे माती धरून ठेवतात, त्यामुळे ही मृदेची धूप थांबते. मृदा संधारणामध्ये उतार असलेल्या जमिनीवर सलग समतल चर खोदले जातात. असे चर वेगवेगळ्या उंचीवर खणल्यामुळे उतारावरून येणाऱ्या पाण्याचा वेग कमी होतो, त्यामुळे होणारी झीज थांबते. तसेच या चरांमुळे थांबलेले पाणी जमिनीत मुरण्यास मदत होते. आकृती 7.5 मधील विविध उपायांची चित्रे बघा. या ठिकाणी बघा, वृक्षारोपण केले आहे आणि या ठिकाणी समतल चर दाखवले आहे. महाराष्ट्र शासनाने पाणलोट क्षेत्र विकास अंतर्गत ग्रामीण भागात शेतात उताराच्या दिशेने बांध बंदिस्ती करणे हा कार्यक्रम राबवला आहे. त्यामुळे पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना यशस्वी झाली. पर्यायाने भूजल पातळी वाढण्याच्या प्रयत्नाबरोबरच मृदेची धूप होणेही कमी झाले आहे. शासनाने जलयुक्त शिवार ही योजना अलीकडे सुरू केली. त्यामुळे ही शेतात बांध घालणे, लहान लहान नाल्यांचे पाणी अडवणे, नाले जोडणी करणे यासारखी कामे मोठ्या प्रमाणात होत आहे. बघा, जलयुक्त शिवार योजना यांची कामे कोणती आहे?
बांध घालणे, लहान लहान नाल्यांचे पाणी अडवणे, नाले जोडणी करणे इत्यादी कामे आहे. मृदेची अवनती थांबवण्यासाठी रासायनिक खताचा व कीटकनाशकांचा अतिरेक टाळावा. सेंद्रिय खताचा म्हणजे शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट खत यांचा वापर केल्यास मृदेतील सामूचा तोल राखला जातो. त्यामुळे मृदेतील ह्युमसचे प्रमाण वाढण्यास मदत होते व मृदेची सुपीकता टिकून राहते. शेतजमीन काही कालावधीसाठी पडीत ठेवणे तसेच आलटून पालटून पीक घेणे महत्वाचे असते, जेणेकरून मृदेची सुपीकता टिकून राहील. शेणखत, गांडूळ खत आणि कंपोस्ट खत हे सेंद्रिय खत आहे, हे सुद्धा लक्षात राहू द्या. आपल्याला या प्रकारचे सुद्धा प्रश्न विचारले जातात, हे महत्वाचं नाही आपल्यासाठी. या ठिकाणी हा पाठ संपतो. यावरचा एक प्रश्न बघूया. सह्याद्रीच्या पश्चिम भागात बेसॉल्ट खडकापासून जांभी मृदा तयार होते. आपण हे बघितलं होतं मृदा कशी तयार होते. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.